रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक एक पासून. मागील अध्यायात सांगितल्याप्रमाणे गुणातीत होऊन चित्त शुद्धी झाल्यावर पुढे ज्ञानेश्वर माऊली सांगतात, आपले आता हृदय स्वच्छ करून त्यावर श्री गुरूंच्या पादुकांची स्थापना करू. नंतर एकनिष्ठपणाच्या ओंजळीत सर्वेंद्रिय रूपी पुष्पांच्या कळ्या घेऊन श्री गुरूंना अर्घ्य देऊ. अनन्य भावरूपी स्वच्छ उदकाने स्नान घालून वासनारूपी चंदन श्री गुरूंस अनामिकेने लावू. प्रेमरूपी सुवर्णाच्या घागऱ्या करून गुरूंच्या सुकुमार पायात घालू. गुरूंच्या ठिकाणी असलेल्या एकनिष्ठ व दृढ भक्तीची रणजोडवी करून गुरूंच्या अंगठ्यात घालू. अष्टभावरूपी पाकळ्या उमलल्या आहेत असे सात्विक भावरूपी कमल आनंदरूपी वासासह त्यांच्या चरणांवर वाहू. त्या ठिकाणी अहंकाराचा धूप करून निरअभिमानाचा दीप ओवाळू. मग ऐक्यभावाने गुरूंस आलिंगन देऊ. आपले शरीर व प्राण या दोन पादुका त्या करून श्री गुरूंच्या चरणात घालू. गुरूंच्या चरणांवरून भोग व मोक्ष यांचे लिंबलोण करू. मोक्ष प्राप्ती करून देणारी अशी जी प्रकारची गुरु चरण सेवा ती करण्यास मी पात्र होऊ. मग त्या ज्ञानाची योग्यता इतकी वाढते की तो ब्रह्मस्वरूपी विश्रांती घेतो. त्याच ज्ञानाच्या योगाने त्याच्या तोंडून जे शब्द निघतात ते अमृततुल्य होतात. त्याच्या वक्तृत्वावरून पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे कोटी चंद्र ओवाळून टाकावे असे त्याच्या तोंडातून निघणाऱ्या अक्षरांस माधुर्य प्राप्त होते. पूर्वेस सूर्य उगवल्याबरोबर ज्याप्रमाणे सर्व जगात प्रकाशाची रेलचेल होते त्याप्रमाणे त्याच्या तोंडातून निघणाऱ्या भाषणांनी श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी होते. नाद ब्रह्म त्याच्या बोलण्याच्या माधुर्यापुढे फिके पडते. तसेच मोक्ष सुखही त्याची योग्यता पावत नाही. याप्रमाणे उत्तम असे जे भाषण ते गुरुसेवारूप दैवयोगे प्राप्त होते. श्रवण सुखरूपी मांडवात वसंत ऋतू ज्याप्रमाणे चहूकडे झाडे टवटवीत दिसतात त्याप्रमाणे वाचारूप वेल चहूकडे पसरतो. हा काय चमत्कार आहे की ब्रह्माचा ठाव न लागल्यामुळे वेदांनी सुद्धा आपले तोंड मागे फिरवले. तेच ब्रह्म त्याच्या वाणीमध्ये सहज येते.
ज्ञानासही जाणता येत नाही व ध्यानासही सापडत नाही असे जे अगोचर ब्रह्म ते त्याच्या सहज बोलण्यात येते. वाचेत सहज ब्रह्म येण्यात एवढे हे सौभाग्य श्री गुरु पदकमल परागाच्याच प्राप्तीने प्राप्त होते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पुष्कळ बोलण्यात काय अर्थ आहे? ही योग्यता आज माझ्या वाचून दुसऱ्या कोणाच्या ठिकाणी नाही. याचे कारण असे आहे की मी श्री गुरूंचे एकुलते एक असे तान्हे लेकरू असल्यामुळे त्यांच्या कृपेस एकटाच पात्र झालो. असे पहा, मेघ हा एक चातक पक्षास पाणी मिळावे म्हणून समुद्राचे पाणी आटवून वर नेण्याची व पुन्हा पाऊस पाडण्याची खटपट करत असतो. त्याप्रमाणे माझ्या हातून असे कृत्य घडावे म्हणून श्री गुरूंनी मजवर कृपा केली आहे. म्हणून माझ्या रिकाम्या तोंडातून नुसती बडबड म्हणून हे जे शब्द आहेत ते बाहेर पडले, त्यात गीतेचा अर्थ सहज बोलून गेलो. प्रारब्ध अनुकूल असल्यावर वाळू हातात घेतली असता तिची रत्ने होतात. आयुष्याची दोरी बळकट असल्यावर मारणारा सुद्धा लोभ करतो. जर ईश्वराच्या मनात अन्न देऊन जगवायचेच असेल तर आधनात खडे वगैरे जरी असले तरी ते अमृततुल्य तांदूळ होतात. त्याचप्रमाणे श्री गुरु ज्याचा अंगीकार करतात तो संसारात असून सुद्धा त्याला संसारच मोक्ष देणारा ठरतो. हे पहा, पांडवांचे सर्व प्रकारचे उणे होते तरी सुद्धा श्रीकृष्णाने त्यांच्या कथेस पुराणांची योग्यता प्राप्त करून दिली आणि जगास वंद्य करून ठेवली. त्याप्रमाणे श्री निवृत्ती महाराजांनी माझ्या ठिकाणचे अज्ञान ज्ञानाच्या योग्यतेस आणून बसवले. परंतु अशा बोलण्याने फक्त प्रेमच अधिक वाढते, कारण श्री गुरु महात्म्य वर्णन करण्यास आम्हास ज्ञान तरी कोठे आहे. तेव्हा श्री गुरूंच्या प्रसादाने तुम्हा संतांच्या पायाच्या दर्शनाने गीतेचा अभिप्राय मी सांगतो. तर येथपर्यंत कथाभाग झाला आहे की चौदाव्या अध्यायाच्या शेवटी मोक्षदाते असे भगवान श्रीकृष्ण त्यांनी निर्णय केला की ज्याला ज्ञानप्राप्ती झाली आहे त्यालाच मोक्ष प्राप्त होतो.